इयत्ता बारावी, विषय पर्यावरण व जलसुरक्षा, प्रकरण पहिले मानव आणि पर्यावरण, सरावासाठी जर्नल कार्य. यांची उत्तरे. एक. लोकांच्या स्थलांतराला जबाबदार असणारे घटक स्पष्ट करा. उत्तर. आर्थिक कारणे, रोजगार, नोकरी, उद्योगधंदे यांचा अभाव किंवा संधी शोधण्यासाठी लोक गावाकडून शहराकडे स्थलांतर करतात. शैक्षणिक कारणे, उच्च शिक्षणाच्या शोधात लोक मोठ्या शहरात स्थलांतर करतात. ग्रामीण भागात शिक्षणाची सुविधा कमी असल्यामुळे हे होते. सामाजिक कारणे, विवाह, नातेसंबंध, कुटुंबियांना भेटणे, धार्मिक कार्यक्रम यासाठी लोक स्थलांतर करतात. राजकीय कारणे, युद्ध, दंगे, राजकीय अस्थिरता यामुळे अनेकांना स्थलांतर करावे लागते. शरणार्थी याचे उदाहरण आहे. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप, वादळ, दुष्काळ, जमिनी स्खलन या नैसर्गिक आपत्तींमुळे लोकांना आपले मूळ गाव सोडावे लागते. सुविधांचा अभाव किंवा उत्कृष्ट सुविधा, आरोग्य, पाणी, वीज, वाहतूक या मूलभूत सुविधांसाठीही लोक शहरांकडे वळतात. दोन. देवरायांचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर. गावातील किंवा जंगलातील काही भाग लोकांनी पवित्र मानून संरक्षित ठेवलेला असतो. याला देवराया किंवा पवित्र वनक्षेत्र म्हणतात. परंपरेचा भाग, पूर्वीपासूनच गावकऱ्यांनी जंगलाचा काही भाग देवाच्या नावाने राखून ठेवला. या भागातील झाडे तोडली जात नाहीत आणि शिकारही केली जात नाही. जैवविविधतेचे रक्षण, देवरायांमध्ये विविध वनस्पती, औषधी वनस्पती, पक्षी, कीटक आणि प्राणी सुरक्षित राहतात. त्यामुळे स्थानिक जैवविविधता टिकून राहते. पाण्याचा स्रोत, देवरायांमुळे त्या भागातील पाण्याचे झरे, ओढे टिकतात. झाडांमुळे पाण्याचे पुनर्भरण होते आणि भूजल पातळी वाढते. पर्यावरणीय समतोल राखणे, देवराया परिसरातील मृदा धूप रोखते, हवामान संतुलित ठेवते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेत वातावरण शुद्ध करते. पर्यावरण शिक्षण, देवराया गावकऱ्यांना निसर्ग वाचवण्याचे संस्कार देतात. निसर्ग व मानव यांचे नाते दृढ ठेवतात. सांस्कृतिक व धार्मिक महत्त्व, देवरायांना धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व असल्यामुळे लोक त्यांचे संवर्धन स्वतः करतात. त्यामुळे कोणतीही सरकारी अडचण येत नाही.
उदाहरण, पश्चिम घाटातील काही गावांमध्ये शेकडो वर्षे जुने देवरायांचे वनक्षेत्र आजही सुरक्षित आहे आणि ते अनेक दुर्मिळ वनस्पतींचे घर आहे. निष्कर्ष, देवराया या नैसर्गिक वारशाचे जिवंत उदाहरण आहेत. त्या पर्यावरण संरक्षण, पाणी व्यवस्थापन आणि जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाच्या आहेत. तीन. तुमच्या दैनंदिन जीवनात कोणत्या पर्यावरणपूरक पद्धती अंगीकारू शकता? उत्तर, पाण्याचा अपव्यय टाळणे, पाण्याचे योग्य पुनर्वापर करणे, वीज जपून वापरणे, अनावश्यक दिवे, पंखे बंद ठेवणे, ओला व सुका कचरा वेगळा करणे व पुनर्वापर करणे, प्लास्टिकऐवजी कापडी पिशवी वापरणे, सायकल चालवणे किंवा सार्वजनिक वाहतूक वापरणे, घरात व आजूबाजूला झाडे लावणे व जपणे, कागद, पुठ्ठा, बाटल्या यांचे पुनर्वापर करणे, इतरांनाही पर्यावरण संरक्षणाची सवय लावण्यासाठी प्रोत्साहित करणे. चार. लोकसंख्येचा मनोरा काय सांगतो? उत्तर, लोकसंख्येची रचना व वयोगटाचे प्रमाण दाखवतो. खालचा भाग मोठा असेल तर त्या देशाचा जन्मदर जास्त आहे असे दिसते. मधला भाग मोठा असेल तर कामकाज करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. वरचा भाग मोठा असेल तर वृद्धांचे प्रमाण जास्त आहे. या पिरॅमिडवरून लोकसंख्या वाढते का घटते याचा अंदाज येतो. लोकसंख्येचा मनोरा सरकारला विकास योजना आखण्यासाठी उपयोगी पडतो. पाच. पर्यावरणाचे कोणते वेगवेगळे घटक मानवी आरोग्यावर परिणाम करतात? उत्तर, हवा प्रदूषण. प्रदूषित हवा श्वसनाचे आजार, दमा, कॅन्सर यासारख्या रोगांना कारणीभूत ठरते. धूर, धूळ, सूक्ष्म कण हृदय व फुफ्फुसांचे आजार वाढवतात. स्मॉगमुळे दृश्य कमी होते. डोळे व श्वसन नलिकांवर परिणाम होतो. पाणी. दूषित पाणी पिण्यामुळे कॉलरा, टायफॉइड, अतिसार, काविळी इत्यादी रोग होतात. रासायनिक खतं, कीटकनाशकं पाण्यात मिसळल्याने जलप्रदूषण होते. सांडपाणी थेट नदी, तलावात सोडल्याने पिण्याचे पाणी अशुद्ध होते. माती. कीटकनाशके व रसायने जमिनीत मिसळून पिकांद्वारे मानवाच्या शरीरात जातात. विषारी द्रव्ये अन्नसाखळीत शिरून कर्करोग, वंध्यत्व यासारखे गंभीर आजार निर्माण करतात. जैववैद्यकीय कचऱ्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीव नष्ट होतात. अन्न. रासायनिक खतांनी पिकवलेले अन्न शरीराला हानी पोहोचवते. दूषित अन्नामुळे विषबाधा, पोटाचे विकार व कुपोषण होऊ शकते. अविघटनशील अवशेष जसे की प्लास्टिकसुद्धा अन्नातून शरीरात जाऊ शकतात. किरणोत्सर्ग, अणुचाचण्या, रेडिओ ॲक्टिव्ह कचरा यामुळे कर्करोग, जनुकीय बदल होतात. दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास वंध्यत्व, शारीरिक विकृती होऊ शकतात.
हवामान बदल. तापमानवाढीमुळे संसर्गजन्य रोग, त्वचेचे आजार वाढतात. दुष्काळ, पूर, चक्रीवादळ यामुळे आरोग्य धोक्यात येते. निष्कर्ष: पर्यावरणाचे प्रत्येक घटक आपल्याशी थेट जोडलेले आहेत. जर हे घटक शुद्ध ठेवले नाहीत तर मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. सहा. पर्यावरणाची नीतिमूल्ये एका उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर: निसर्ग व पर्यावरणाशी वागण्याच्या नैतिक जबाबदाऱ्या म्हणजे पर्यावरणाची नीतिमूल्ये होते. माणसाने निसर्गाचा आदर करावा, त्याचे शोषण न करता योग्य जपून वापर करावा आणि पुढच्या पिढ्यांसाठी जपून ठेवावा. मुख्य नीतिमूल्ये: जैवविविधतेचे संरक्षण करणे, नैसर्गिक संसाधनांचा न्याय्य वापर करणे, प्रदूषण कमी करणे व पुनर्वापर वाढवणे, सर्व सजीव प्राण्यांवर दया व सहअस्तित्व ठेवणे, भविष्यातील पिढ्यांसाठी नैसर्गिक साधनसंपत्ती वाचवणे. उदाहरण एक, एखाद्या गावाने आपल्या देवराईतून कोणालाही झाडे तोडू न देणे. त्यामुळे त्या जंगलातील प्राण्यांचे पाण्याचे झरे टिकतात, प्राणी व पक्ष्यांना घर मिळते. उदाहरण दोन, काही ठिकाणी गावकऱ्यांनी नदीला पवित्र मानले आहे, त्यामुळे ते नदीत सांडपाणी सोडत नाहीत. त्यामुळे पाणी स्वच्छ राहते. उदाहरण तीन, शहरामध्ये काही लोक स्वतःच्या घरावर सौर ऊर्जा प्रणाली बसवतात. त्यामुळे कोळसा, पेट्रोलियम यांचा वापर कमी होतो. हेही नीतिमूल्य आहे. सात. पर्यावरण व मानव व पर्यावरण यांच्या शाश्वत विक भविष्यासाठी कोणत्या सुधारणा सुचवाल? उत्तर: शाश्वत विकासाचे महत्त्व. विकास करताना पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक आहे. यामुळे निसर्गाची हानी न करता पुढील पिढ्यांना नैसर्गिक साधनसंपत्ती मिळू शकते. मुख्य सुधारणा: नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवावा. उदाहरणार्थ सौर, पवन, जलविद्युत ऊर्जा. गावोगावी वर्षभर झाडे लावण्याचे अभियान राबवावे. प्लास्टिकवर बंदी आणून पर्याय शोधावेत, उदाहरणार्थ कापडी पिशव्या. वाहतूक व्यवस्थेत सार्वजनिक वाहतूक जसे की बस, रेल्वे जास्त वापरावी. पाण्याचे योग्य व्यवस्थापन करावे, उदाहरणार्थ पर्जन्य जलसंधारण, पाण्याचे पुनर्वापर प्रकल्प. कारखाने, उद्योगांनी प्रदूषण नियंत्रणासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरावे. शाश्वत शेती, सेंद्रिय खत, जैविक पद्धती वापरावी. शाळांमध्ये पर्यावरण शिक्षण सक्तीचे करावे. पर्यावरण जागरूकता मोहीम राबवावी. स्थानिक प्रशासनाने कचरा व्यवस्थापन योग्य पद्धतीने करावे, उदाहरणार्थ ओला व सुका कचरा वेगळा करणे. आठ. तुमच्या परिसरातील पर्यावरणीय समस्या स्पष्ट करा. उत्तर: कचरा व्यवस्थापन. घरगुती व बाजारातील कचरा रस्त्यावर किंवा नदीत टाकला जातो. त्यामुळे दूषित पाणी, दुर्गंधी व रोगराई पसरते.
प्लास्टिकचा वापर. एकदाच वापरण्यात येणाऱ्या प्लास्टिकमुळे जमिनीची व नद्यांची हानी होते. गायी व जनावरांना प्लास्टिक खाल्ल्यामुळे ते मरतात. पाण्याची कमतरता. भूजलस्तर दिवसेंदिवस खाली जातोय, कारण विहिरी, बोरवेल यांचा अत्यधिक वापर होतोय, पण पर्जन्य जलसंधारण होत नाही. झाडतोड व हरित क्षेत्र कमी होणे. नवीन इमारती, रस्ते बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जातात. त्यामुळे उष्णता वाढते व जैवविविधता कमी होते. वाहनांचे व औद्योगिक प्रदूषण. शहरातील वाहनांची संख्या वाढल्यामुळे ध्वनी प्रदूषण व हवा प्रदूषण वाढते. कारखान्यांचा सांडपाणी व धूर हवा व पाण्यात मिसळते. सांडपाणी व्यवस्थापनाचा अभाव. काही भागात घरातील सांडपाणी थेट नाल्यात किंवा नदीत सोडले जाते. त्यामुळे पाणी दूषित होते. जैवविविधतेचे नुकसान. परिसरातील ओढे, तलाव बुजवले जात आहेत. यामुळे मासे, पक्षी, बेडूक यांचे अस्तित्व कमी होत आहे. स्थानिक उपाय. लोकांनी एकत्र येऊन पर्जन्य जलसंधारण करणे, झाडे लावणे, कचरा वर्गीकरण करणे, सार्वजनिक स्वच्छता राखणे गरजेचे आहे.